हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. आजचा लुक बघा आपला कसा आहे, व्हाईट शर्ट आणि टोपी. आज दिवाळी भाऊबीज आहे आणि आज पण ओवाळून घ्यायची तयारी चालू आहे. मस्त रांगोळी बिंगोळी काढली आहे. आणि आई काय म्हणली होती माहीत आहे का, की ओवाळून झाल्यावर खा, पण मी अगोदरच करंजा खाऊन बसलो <laughs> कारण मला सकाळ सकाळ खायला लागते. चला आता आपण काय करूया, <laughs> काय आई म्हणते पाहुणा हावरा आहे का, हावरा बिवरा नाही, पोट ऐकत नाही माझं, काय करायचं.
म्हणते पाहुणा हावरा आहे काय, पाहुणा हावरा आहे काय?
चला आता चला आपण भाऊबीज साजरी करूया. बघा किती सुंदर रांगोळी काढलेली आहे. दिवाळी भाऊबीज करायला पाहिजे होतं, शुभ भाऊबीज तर आहे, बरं आहे, काय हे नाही, पण दिवाळी भाऊबीज म्हटलं तरी भारी दिसलं असतं. कॅलेंडरमध्ये कसं आहे. मग मित्रांनो कशी चालली तुमची दिवाळी? जरा टोपी नीट करतो बघतो, मला भांग मोडला नाही पाहिजे असा. आता कसं <laughs> आता मस्त एकदम महाराष्ट्र लुक दिसायला लागला. <laughs> एक तिकडं बाहेरच्या राज्यात पण असंच कुठलं तरी टोपी आहे बघा एक आपल्यासारखीच महाराष्ट्रात. पण खरं सांगू तुम्हाला, आपण भारतात जन्मलो म्हणजे आपलं खरंच आपण खूप नशीबवान आहे, कारण बाहेरच्या देशामध्ये हे दिवाळी असलं सण हे काय जास्त नसते, त्यांचं वेगळे सण असतात. आपलं कसं एकदम खाऊन पिऊन मस्तपैकी करंजा खा, लाडू खा, शेवचिवडा खा. <laughs> मी तर खायचं ते केल्यापासून दिवाळीचं खाय त्याच्यातच असते मी. सकाळचा नाश्ता ते करंजाच असते, त्या करंजा खाऊनच माझं पोट भरते. बघा किती छान काढले. चला आता उकडायला लागली जरा, फॅन बंद केलाय, ढगाळ वातावरण आहे पावसाचं. काल परवा जोरात पाऊस पडला होता बघा, मस्त दिसतंय टोपी जरा मला. वा वा वा, भाऊबीजचं बघा मला काय दिलंय बहिणीने गिफ्ट, कॅडबरी <laughs> चॉकलेट बघा केवढं दिले.
चॉकलेट.
आता ही खात बसायचं ही चॉकलेट. चॉकलेट नवीन नवीनच चॉकलेट आहे. आम्ही लहान असताना असली चॉकलेट नव्हती बाबा. लेमन गोळ्या आणि कुठं पापड्या, रॉयल मिल्क. बघा रे बाबा, तुमचं प्रमोशन होतंय फुकटमध्ये, मला फ्रीमध्ये देत जावा कॅडबरी. कुठं आपला व्हिडिओ बघणार आहे तेवढी कॅडबरी वाहिली. ही चांगली बर्फी आहे, ही मला लय आवडते बर्फी. चला अजून बहिणीशांची तयारी झाली नाही, नटायचं चालू आहे, तोपर्यंत आपण बसूया निवांत. माझा सण साजरा करायची स्टाईल जरा वेगळी आहे. एवढी चांगली चांगली बर्फी आहे, मला काय राहत नाही आता खायला. आता बर्फी खायला लागलेलो आहे म्हणली तसं नसते. खाऊ का एक बर्फी? कॅडबरी किती छान आली, अरे पडलीच की खाली देवा.
चौघीची चार आहे ती.
चौघीची चार,
चार आहे ती.
चार बहिणीच्या चार बर्फी आहेत त्या, ह्याच्यात चार चार बर्फी आहेत त्या बरं का. पाचवी एक्स्ट्रा होती ती मी खातो आता. कॅडबरी ह्याच्यातच पडली, काय करावं. चला आरतीचं ताट भारी आहे का नाही? गुलाब आपल्या झाडाचा आहे, ताजं ताजं आहे, पानं असली आता नाही ती.
कॅडबरी फोड की.
कॅडबरी गोड खाऊन खाऊन आपलं.
काय मोडायचा असं कागद लावायचा.
हा
कधी असं.
आणखी आहे. काय काय म्हणतात की काय, येडा पिडा जाऊ दे, बळीचं राज येऊ दे, असंच ना, असंच काय.
म्हणायला येत नाही. 200 रुपये गिफ्ट आहे. आता काय इथं डोळ्यापर्यंत आले माझ्या. चला. तुला पण 200 रुपये गिफ्ट. कडक कडक नोट आहे बघ. मस्त आहे बर्फी, एक नंबर. चला, thank you, धन्यवाद. दिवाळी भाऊबीजच्या खूप खूप शुभेच्छा. कोण आले बाहेर? चला, दिवाळीचं कोणतं आले म्हणून बाहेर बघूया. माझं तर करंजा खाऊन झालेलं आहे. आज काय आहे भाऊबीजचं काय स्वयंपाक करायला लागलो?
पोळ्या करायच्या अजून संध्याकाळी.
अजून पोळ्या करायचं देवा.
आज खरं वांग,
पोळ्या, दोन पोळ्या तुला सांगतोय, दोन पोळ्या जर खाल्ले ना काय अख्खा दिवस परत जेवणच करत नसतोय. काय आहे ते?
खरं वांग करायचं.
खरं वांग चांगले ते वांगे.
खरं वांग, शेपूची भाजी, भाजी करायची, भाजी.
ते डाळीच काय करणार आहे? चांगले आहे बघ भाजी. अजून
अजून कोबी करायची.
कोबी. चला करा, दुपारी खायला होते. जगात लसूण टाकायला लागली का तू?
कचरा कचरा.
<laughs> असू द्या, चालू द्या स्वयंपाक तुमचा, तोपर्यंत मी रील्स बघतो. दुपारचं जेवण करून बसलो निवांत. पावसाचं काय बेमोसमच पाऊस चालू होते बघा आपल्याकडं, लय ढगाळ वातावरण आहे. बसलो निवांत, लाईट एक गेली आहे. कसं आभाळ भरले बघा, टिपका चालू झालाय आता. इथे जास्त भरलेलं दिसते. संध्याकाळपर्यंत ढग एकत्र होऊन पाऊस येऊन म्हणजे झालं. जसं की तुम्हाला म्हणलं होतं का नाही मी, पाऊस येणार आहे. पाऊस चालू झाला. किती वाजले ते आता? दुपारच्या 2:30 वाजले त्या आणि सगळं ढगाळ वातावरण झालेलं आहे आता, ढगाळ, आणि पाऊस चालूच आहे. ऐन दिवाळीत कसा काय पाऊस आला काय माहीत. बघा किती ढगाळ वातावरण आहे. असा पाऊस चालू झालाय आता. बघू आता किती वाजूस तर चालू राहते. बाहेर जोराचा पाऊस चालू आहे ना. आमची आजी बघा कशी झोपली पांघरून घेऊन. या भाऊ, थंडी वाजाली का? हा, करंजा खाती का? करंजा, करंजा खाती का? चहा पिते का चहा? पाऊस कसा काय यायलाय आज? पाऊस कसा काय यायलाय? पाऊस कसा काय येतोय म्हणलं आज? पाऊस कसा काय आला आज? माहित नाही. आता किती वाजता झोपते?
थंडी बी लागते ना.
हा, म्हणून झोपते काय? थंडी वाजली म्हणून?
हा.
आम्हाला का थंडी वाजत नाही?
ನೀವು ಸಣ್ಣವರಿದ್ದೀರಿ, ನಾನು ಮುದುಕಿ ಆಗಿಲ್ಲ.
म्हाताऱ्या माणसाला थंडी वाजते का नाही?
ಹ್ಞೂ.
झोप झोप. आपण होय कांबळे, आपण म्हणतोय का नाही ते दिवाळी आली आली दिवाळी, आज काय झालंय, गेली गेली दिवाळी. अरे देवा, लाईट पण गेली बघ. काय सकाळची संध्याकाळ झाली आणि आता जसं जसं दिवाळी संपत आली तसं तसं बोर होत चाललंय. काय स्वयंपाकाचा टाइम झाला ह्यांचा. आता काय करायचं, दिसत पण आहे अंधारात. काय करायचं ते भाजीला?
पालक सुकी भाजी.
पालक सुकी भाजी आली बघा, लाईट आली. किती वाजले त्या? 5:30 वाजले त्या. आणि आता आले आले दिवाळीचं, गेले गेले दिवाळी झाले. आणि आता करंज्या लाडू खात बसा, लय टेन्शन घेऊ नका. काय कामं बिमं करा, चालू आहे त्यांची पण कामं. आणि आता जरा फ्रेश होतो आणि बसतो, जरा आराम करतो थोडा. संध्याकाळच्या 6 वाजल्या त्या आणि किती ढगाळ वातावरण आहे बघा. अजून किती ढग भरलंय, ढग बघा. थोडाच पाऊस झालाय आज, तरी पण अजून ढग भरपूर आहे. कांबळे, आकाश कंदील का लावला नाही? थांब लावतो, थांब. इथं आहे आकाश कंदीलची पिन आणि हे बटन चालू आणि हा आकाश कंदील ऑन. ओके, छान दिसायलाय बघ. चला तर मित्रांनो, आता झालेली आहे संध्याकाळ आणि आपण भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय, टेक केअर, जय महाराष्ट्र, धन्यवाद.